वास्तुशास्त्र टिप्स एक गोराचनाचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावण्यामुळे श्रीमंती येते दोन गोराचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी तीन छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडी हळद कुंकू घेऊन त्यात अल्पसे सोने ठेवावे रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हातानं कुंकू वाहून त्यानंतर श्वास ओढून पूर्णांगाच्या हातानं अंगठा व अनामिकेच्या साह्यानं आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी नंतर सोने उचलून कपाळी लावावे व हवी असलेली रक्कम मागावी चार वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा पाच घरातील सर्व देवांना हळदकुंडाची माळ घालावी सहा रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी सात व्यापाऱ्यांनी वापरायच्या पैशाचा पाऊस किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी आठ बुधवारी पैसे कुणासही उधार देऊ नयेत दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो गुरुवारी पैसे देणे चांगले मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी वा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते मंगळवारी पैसे कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाही नऊ संध्याकाळनंतर दिवे लागल्यानंतर कुणालाही पैसे देऊ नये तसेच राहूच्या हुद्यात हो पैसे देणे घेणे व्यवहार करू नये दहा सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते अकरा दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते बारा आपल्या कपाळी मधल्या बोटानं गंध लावूनच नंतर देवपूजा करावी म्हणजे ती पूजा पूर्ण होते तेरा पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे म्हणजे यश मिळते चौदा घरात मनी प्लांट लावू नये पैशाशी चणचण भासते पंधरा श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा कुणाही एका व्यक्तीनं रोज एक हजार वेळा जप करावा धनलाभ होतो सोळा लक्ष्मीप्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे अनेकांना याचा अनुभव आला आहे सतरा घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत मोकळ्या खिशानं कधीही घराबाहेर पडू नये पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे अठरा घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये एकोणावीस रोज सकाळी पूजा झाल्यावरती घरात शंख न विसरता फुंकावा घरात वास्तवास असलेली अलक्ष्मी लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आदी लक्ष्मी चिरंतर नांदेल वीस द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही सांगितला आहे द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी यंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नम जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच या दृष्टीनं विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फार फलदायी आहे एकवीस जो मळकट कपडे घालतो दात स्वच्छ घासत नाही जास्त जेवतो कठोर बोलतो सूर्योदय अथवा सूर्यास्तासमय झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते सबस्क्राईब प्लीज